महिलांच्या जोरानं ओरडण्याचा <laughs> आवाज आला तेव्हा ते दोघे झोपेतून उठले व बघितले की मोठा भाऊ प्रफुल्ल सुभाष चौधरी यांच्या उजव्या हातात चाकू होता व तो वडिलांच्या गळ्याला चाकू मारत होता तेव्हा फिर्यादीने अरडाओरडा केला तेव्हा फिर्यादीचा मोठा भाऊ तसाच हातात चाकू घेऊन घराबाहेर पडून गेला त्यानंतर त्यांनी सुभाष झोलबाजी चौधरी हलवून बघितले असता ते हालचाल करत नव्हते व त्यांच्या गळ्यातून रक्त वाहत होते तरी प्रफुल्ल

पंचवीस कलम एकशे तीन एक भारतीय न्याय संहिताचा गुन्हा नोंद करून तपासावर घेतला तरी यातील आरोपी हा गुन्हा घडला तेव्हापासून फरार